संभाव्य पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी Kolhapur महापालिकेचं अग्निशमन दल सज्ज असल्याची माहिती मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांनी दिली. अग्निशमन दलाच्या 61 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह 30 प्रशिक्षित स्वयंसेवक तसंच बावडा रेस्क्यू फोर्सचे 50 युवक तैनात असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच एक वॉर रूम आणि 2 कंट्रोल रूम सक्रिय करण्यात आले आहेत. दुसरीकडे पूरबाधित क्षेत्रातील 5 हॉस्पिटल्सना महापालिकेनं पत्र पाठवून तिथल्या रुग्णांना स्थलांतरित करण्याचे आदेश दिलेत. गेल्या 3 दिवसांपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. पंचगंगा नदीनं 39 फुटाची इशारा पातळी ओलांडली असून आता 43 फुटांच्या धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. त्यामुळे Kolhapur आत पूरस्थिती निर्माण होण्याचा धोका आहे. या पार्श्वभूमीवर Kolhapur महापालिकेचं अग्निशमन दल सज्ज झालंय. अग्निशमन दलानं 3 आपत्ती व्यवस्थापन पथकं तयार केली आहेत. 2 मोठे आणि 2 लहान फायर फायटर, 2 रेस्क्यू व्हॅन आणि 13 बोटींसह लाईफ जॅकेट, लाईफ रिंग, दोर असं साहित्य सज्ज ठेवलंय. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांसह 61 कर्मचारी, NGOचे 30 प्रशिक्षित स्वयंसेवक आणि बावडा रेस्क्यू फोर्सचे 50 युवक पूरस्थितीशी लढण्यासाठी सज्ज आहेत, अशी माहिती मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांनी दिली.
अग्निशमन विभागाकडे पुरेसे साधनसामुग्री उपलब्ध आहे आणि आम्ही 30 NGOs, परत बावडा रेस्क्यू फोर्सची पण मुलं आपल्याशी चांगले कॉर्डिनेशनमध्ये आपलं आता काम चालू आहे. प्रशासनाने दिलेल्या वारंवार जे आपल्याला ऑर्डर्स देतील त्यानुसार तुम्ही आमचं सहकार म्हणजे सहकार्य करायचं आहे शासनाला आणि कुठल्याही अफवांवर बळी पडायचं नाही आहे.
दरम्यान शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी महापालिकेच्या मुख्य इमारतीमध्ये वॉर रूम आणि कंट्रोल रूम तयार करण्यात आली आहे. तसंच सासने मैदानाजवळील ताराबाई गार्डनमध्ये मुख्य कंट्रोल रूम तयार करण्यात आली आहे. नागरिकांनी आपत्ती कालावधीत 101 क्रमांकासह 8956412102 आणि 8956412103 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन मनीष रणभिसे यांनी केलंय. दुसरीकडे पूरबाधित क्षेत्रातील Wins hospital, diamond super speciality hospital, Apple Saraswati hospital, Swastik आणि अंतरंग हॉस्पिटल यांनी नवीन रुग्ण दाखल करून घेऊ नयेत आणि सध्या असलेल्या रुग्णांना अन्य ठिकाणी स्थलांतरित करावं अशा सूचना महापालिकेनं केल्या आहेत.